काही बहिणींना 10,500 रुपये, काही बहिणींना 1500 रुपये, काही बहिणींना 2100 रुपये, तर काहींना 9000 रुपये. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त अपडेट. अखेर जो जानेवारीचा हप्ता होता, जानेवारीच्या हप्त्याची तुम्ही सर्वजण वाट बघत होता, एवढ्या दिवसांपासून तुम्ही जी वाट बघत होता, अखेर प्रतीक्षा तुमची संपलेली आहे. फायनल आता काही बहिणींना 10,500 रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. काही बहिणींना 1500 रुपये येत आहेत, काही बहिणींना 2100, तर काही बहिणींना 9000 रुपये. आता हे पैसे वेगवेगळे का येत आहेत नीटपणे समजून घ्या. अत्यंत महत्त्वाची माहिती आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आणि 1500 रुपये आज कोणकोणत्या जिल्ह्यात वाटप झालेले आहे ते तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला पैसे आले नसतील तर तुम्हाला एक काम करावं लागणार आहे. ते काम काय आहे ते पटकन तुमच्या मोबाईलवरून तुम्हाला ते काम करावं लागणार आहे, तरच तुम्हाला पैसे भेटतील. चला ते पण सांगतो, सर्व काही सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. चला आता तुम्हाला सर्व काही सांगतो. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त अपडेट समोर आलेले आहे, अत्यंत जबरदस्त. बघा, ज्या पात्र बहिणी आहेत, आता यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, पात्र आणि अपात्र. जी माहिती मी तुम्हाला देत आहे ती माहिती नीटपणे समजून घ्या बरं, कारण हा महत्त्वाचा पॉईंट आहे. कारण भरपूर बहिणींना हे पैसे येत नाही आहेत, जानेवारीचा हप्ता येत नाही आहे. का येत नाही आहे त्याचं मोठं कारण समोर आलेलं आहे, कारण त्या बहिणींना अपात्र करण्यात आलेलं आहे. काय कारणाने आणि कशामुळे त्याबद्दल सर्व रिपोर्ट आलेला आहे. आणि एक जबरदस्त अपडेट, अजून एक जबरदस्त अपडेट तुम्हाला सांगायची राहिलेली आहे. एक धक्कादायक अपडेट समोर आलेला आहे, धक्कादायक अपडेट, धक्कादायक. तर ती धक्कादायक अपडेट काय आहे, तुम्ही त्या अपडेट ती अपडेट तुम्ही विचार पण केला नसेल की अशी अपडेट येईल. धक्कादायक अपडेट आलेली आहे, ती अपडेट पण आपण बघूया. तुम्ही व्हिडिओ फक्त पूर्ण बघा. अत्यंत धक्कादायक ती अपडेट आहे आणि तशी अपडेट तुम्हाला अजूनपर्यंत कोणीच सांगितले नाही. आणि बघा ना, केवढा मोठा प्रकार चालू होता लाडकी बहीण योजनेमध्ये, तो उघडकीस झालेला आहे. त्याबद्दल पण आपण सर्व डिटेल्समध्ये माहिती जाणून घेणार आहोत. परंतु जो आता जानेवारीचा हप्ता सुरू करण्यात आलेला आहे, तर हा जानेवारीचा जो हप्ता आहे, ज्या महिलांचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक आहे, आधार कार्ड बँकेशी लिंक आहे, फक्त त्यांच्याच खात्यात आता तो येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे पात्र बहिणींच्या खात्यात तो येणार आहे. अपात्र जे आहेत, अपात्र यादी जाहीर झालेली आहे, ते पण सांगतो, कोण कोण अपात्र झालेलं आहे त्याबद्दल पण सांगतो. चला आपण संपूर्ण डिटेल्समध्ये माहिती जाणून घेऊया.
तर बघा, काही बहिणींनी मला प्रश्न विचारलेले आहेत. पहिले त्या प्रश्नांची उत्तरे मी देतो, त्यानंतर तुम्हाला सर्व अपडेट मी सांगतो. बघा, पहिला प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, इथे समोर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. पहिला प्रश्न काय विचारण्यात आलेला आहे की मला मागचे पैसे भेटले नाही 7500. आता बघा, भरपूर बहिणींना जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेचे त्यांना पैसे आलेले आहेत, आता 1500 आलेत आणि जे मागील पैसे त्यांना ते भेटले नाहीत. बघा, एक सरकारने निर्णय दिला होता की आम्ही जेव्हा तुम्ही फॉर्म भराल त्या पुढीलच तुम्हाला हप्ते भेटतील असं देखील सांगितलं होतं, परंतु काही बहिणींना मागील पैसे पण भेटलेले आहेत. आता त्याचं नीटपणे समजून घ्या, माहिती काय आहे, माहिती नीटपणे समजून घ्या. हे बघा, आता ज्या महिन्यापासून तुम्ही फॉर्म भराल त्या महिन्यापासूनच तुम्हाला पैसे येतील असं मागच्या वेळी सांगण्यात आलं होतं. परंतु त्यासोबत एक अपडेट पण अशी होती, ज्यांनी मग काय झालं, भरपूर महिलांनी थोडे उशिरा फॉर्म भरले तर त्यांना पुढीलच हप्ते भेटले. परंतु ज्यांनी मागच्या वेळेस फॉर्म भरले होते, तारीखमध्ये ज्यांनी फॉर्म भरले होते तर त्यांनी तारीखमध्ये फॉर्म भरला होता, परंतु त्यांचं आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नव्हतं. मग त्यांनी ते लिंक केलं, मग त्यांना पूर्णच्या पूर्ण जे मागील 7500 होते ते 7500 पण आले होते. परंतु तुमच्या यामध्ये जरी तुम्हाला अकाउंटमध्ये पैसे आले नसतील 7500 रुपये, तर तुम्ही त्या तारखेच्या नंतर फॉर्म भरला असेल, त्यामुळे तो प्रॉब्लेम आला असेल. नाहीतर सांगता येत नाही, सरकार आता या जानेवारीच्या हप्त्यासोबत तुमचे राहिलेले मागील हप्ते देखील टाकू शकते. फक्त तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करून ठेवा, मग तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. चला पुढील प्रश्न आपण घेऊ. पुढील प्रश्न पण अत्यंत महत्त्वाचा आहे. हे बघा, मला अजून जानेवारी महिन्याचे पैसे आले नाहीत. कोणाकोणाला जानेवारीचे पैसे अजूनपर्यंत आलेले नाहीत कमेंट करून सांगा. कमेंट करा, भरपूर कमेंट करा. जरी जानेवारीचे हप्ते तुमच्या खात्यात जमा झाले नसतील, बघा कमेंट करून तुम्ही सांगा की आलेत की नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या पण जिल्ह्यात राहतात, ज्या पण गावात राहतात, ज्या पण तालुक्यात राहतात, जिथे पण तुम्ही राहत असाल त्या गावाचं नाव तुम्ही टाईप करा आणि आले की नाही ते पण सांगा. आणि कोणत्या जिल्ह्यात किंवा तालुक्यात किंवा कोणत्या गावात तुम्ही राहतात ते मला कमेंट करून सांगा. जरी जानेवारीचा हप्ता तुम्हाला आला नसेल तर तुम्हाला काय काम करावं लागणार आहे ते पण सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, सर्व काही डिटेल्समध्ये माहिती मिळणार आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न आहे, मी निकिता बल्लाड, मला फक्त 4500 भेटले आहे, बाकीचे आलेच नाही. बघा, फक्त 4500 रुपये भेटलेले आहेत असं त्यांचा प्रश्न आहे.
जे 4500 तुम्हाला भेटलेले आहेत तर ते जे आहेत ते तुम्हाला संपूर्ण आता जे एका वेळेस सरकारने टाकले 4500 रुपये, भरपूर महिलांना हेच पैसे टाकले, मागील पैसे टाकले नव्हते. तर त्याचं कारण होतं तुम्ही ते तारखेत बसत नसाल, म्हणजे जे मागच्या वेळी तुम्ही फॉर्म भरले ते तुम्ही मुदतीत न भरता जे नवीन एक्स्ट्रा तारीख वाढवून देण्यात आली होती त्या तारखेमध्ये तुम्ही फॉर्म भरला होता, त्यामुळे तुम्हाला मागील पैसे भेटले नाहीत. आलं लक्षात? ठीक आहे. तुम्हाला आता जे आता जानेवारीचा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात पडून जाणार आहे, काही टेन्शन नाही. फक्त आधार कार्ड बँकेशी लिंक करून ठेवा, काही प्रॉब्लेम नाही, पैसे मिळून जातील, काही टेन्शन नाही. बघा, जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न आपण बघितले. आता जबरदस्त अपडेट बघूया. तर लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करा, पटापट लाईक करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल पण सबस्क्राईब करा. आता आपण अत्यंत जबरदस्त अपडेट बघणार आहोत. पहिले आपण जी धक्कादायक अपडेट आहे, धक्कादायक बातमी ती बघूया, कारण ती माहिती फारच महत्त्वाची आहे आणि अजूनपर्यंत तुम्हाला कोणीच ती अपडेट सांगितलेली नाही. ती अपडेट काय आहे ती अपडेट पहिले आपण समजून घेऊया. हे बघा, महायुती सरकारकडून जाहीर करण्यात आलेली ladki bahin yojana अल्पावधीमध्ये लोकप्रिय झाली. विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर करण्यात आलेल्या या योजनेचा मोठा प्रचार करण्यात आला. मात्र निवडणुकीनंतर मंत्री आदित्य तटकरे यांनी अर्जाची छाननी सुरू केली आहे. बघा, अर्जाची छाननी सुरू आहे. भरपूर महिला अपात्र केला जात आहे. जवळपास 60 लाख महिलांना यापुढे लाभ भेटणार नाही असा आकडा समोर येत आहे, कारण त्यामध्ये चुकीच्या पद्धतीने या योजनेत सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे निकषात जरी बसत नसाल तर योजनेतून बाहेर काढले जाणार आहे. आणि पहिलेच योजना जेव्हा जाहीर करण्यात आली होती तेव्हा निकष पण दिलेले होते, हमीपत्र आलं होतं. त्या हमीपत्रानुसार जरी तुम्ही निकषात बसत असाल तरच तुम्हाला पैसे भेटतील. जरी निकषात तुम्ही बसत नसाल तर तुम्ही ऑलरेडी तुमचा फॉर्म तिथून रद्द करून टाका, जरी निकषात बसत नसाल तर, अन्यथा सरकार तुमच्यावरती कारवाई करेल. हे बघा, इथे एक जबरदस्त अपडेट समोर आलेला आहे. हे बघा काय अपडेट आहे. निकषामध्ये अपात्र ठरत असलेल्या महिलांवर आता अर्ज बाद होण्याची टांगती तलवार आहे. मात्र एका बांगलादेशी महिलेने योजनेचा लाभ घेतला असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. आता ही जी धक्कादायक अपडेट समोर आलेली आहे त्याबद्दल अपडेट आपण जाणून घेऊया. तर बघा, सर्वात मोठी धक्कादायक ही अपडेट आहे. काय झालेलं आहे आता बघा, ladki bahin yojana ही महाराष्ट्रासाठी योजना आहे, परंतु या योजनेत आता बांगलादेशी महिलांनी फॉर्म भरलेले आहेत. त्याबद्दल काय अपडेट आहे ते अपडेट सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता महाराष्ट्रात जे महिला निकषामध्ये बसत नाही ते अपात्र होणार आहेत. जरी निकषात तुम्ही बसत नसाल तर तुमचे फॉर्म तिथून अपात्र केलं जाणार आहेत, म्हणजे रद्द होणार आहेत, म्हणजे तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही. आलं लक्षात?
ज्या महिला निकषात बसतात फक्त त्यांनाच पैसे यापुढे भेटणार आहेत, बाकीच्यांना जरी निकषात बसत नसेल तर पैसे भेटणार नाहीत. हे तुम्हाला सिंपल मी आपल्या भाषेत सांगितलं. पुढे बघा आता महत्त्वाचे अपडेट. महाराष्ट्रातील अपात्र महिलांच्या अर्जाची छाननी प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार का नाही यावरून महिलांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र दुसऱ्या देशातील महिलेने या योजनेचा लाभ घेतल्या असल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. बघा, आता दुसऱ्या देशातील महिलाने या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे, तर एक धक्कादायक बाब समोर आलेला आहे. बांगलादेशी महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आलं आहे. मुंबई पोलिसांच्या कारवाईमध्ये ही धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलिसांकडून 5 बांगलादेशी नागरिकांसह एका दलालाला सुद्धा अटक करण्यात आली आहे. अटक केलेल्यांपैकी एका महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलं आहे. बघा, जे 5 बांगलादेशी नागरिकांना इथे आणि एक दलालाला इथे जी अटक झालेली आहे त्यामध्ये एका महिलेने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. बघा केवढे कारनामे आहेत, म्हणजे बाहेर देशातील पण ज्या महिला आहेत त्या लाडकी बहीण योजनेच्या महाराष्ट्राच्या योजनेमध्ये लाभ घेण्याचा इथे प्रयत्न चालू आहे. बघा, तर एक जबरदस्त ही धक्कादायक अपडेट आहे आणि यावरती कारवाई झालेली आहे, त्यांच्यावरती कारवाई झालेली आहे आणि जो एक दलाल होता त्यालासुद्धा अटक झालेली आहे. आलं लक्षात. पुढे बघा, आता लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत जबरदस्त आणि सर्वात मोठी आनंदाची अपडेटकडे आपण वळूया. आता सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. बघा, आजपासून कोणत्याही क्षणी लाडकी बहीण जानेवारी हप्ता जमा होणार. तर आजपासून कोणत्याही क्षणी जो जानेवारीचा हप्ता आहे, जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे आणि 26 जानेवारीपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे येऊन जाणार आहेत. आजपासून कोणत्याही क्षणी आजपासून तुमच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. ओके, तर जानेवारीचा हा हप्ता आहे 1500 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे आणि कोणत्याही क्षणी हे पैसे तुमच्या खात्यात जमा होतील. पुढे बघा, 2100 रुपयेबाबत पण निर्णय घेतला. 2100 रुपये मार्च महिन्यानंतर मिळणार. अधिवेशन झाल्यानंतर 2100 रुपये तुम्हाला मार्च महिन्यानंतर भेटणार आहेत, हे देखील इथे क्लिअर केलेलं आहे. आता 10,500 रुपये कोणाला भेटणार? हे बघा, 10,500 रुपये कोणाला भेटणार हा तुमचा सवाल आहे. ज्या बहिणींना अजूनपर्यंत 1 रुपया पण भेटला नाही, 1 रुपया पण भेटला नाही, त्यांना हे जुलै जिथून योजना सुरू झालेली आहे, जुलै ते जानेवारी 2025पर्यंत, तर जे टोटल 10,500 रुपये होतात 1500 प्रमाणे, ते टोटल पैसे त्यांना भेटू शकतात ज्यांना एक रुपया पण भेटला नाही, जर सरकारने तसा निर्णय घेतला तर. ओके, आणि महत्त्वाचं म्हणजे जानेवारीचा हप्ता कोणत्याही क्षणी आता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. 2100 रुपये तुम्हाला मार्च नंतर भेटणार आहेत, परंतु जानेवारीचा हप्ता येण्यास सुरुवात झालेली आहे. कोणत्याही क्षणी आता अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या मोबाईलवरती मेसेज येणार आहे. मेसेजमध्ये म्हटलेलं असेल की 1500 रुपये तुमच्या बँक खात्यात टाकण्यात आले लाडकी बहीण योजनेचे. कोणत्याही क्षणी आता जानेवारीचा हप्ता जमा होणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मोबाईलकडे लक्ष द्या. ओके, तर अत्यंत जबरदस्त अपडेट होत्यात लाडकी बहीण योजनेसंदर्भात. आणि महत्त्वाचं म्हणजे एक धक्कादायक अपडेट होती ती पण तुम्हाला सांगितली आणि जानेवारी हप्त्याबद्दल पण सांगितले. बघा, आता जो जानेवारीचा हप्ता आहे त्याबद्दल तुम्हाला एक इथे क्लिअर करून सांगतो. आधार कार्ड बँकेशी लिंक करून ठेवा. जरी आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तरच तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत बरं. त्यामुळे आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्या, ज्यांनी अजूनपर्यंत केलेलं नाही त्यांनी. आणि एक धक्कादायक अपडेट अजून तुम्हाला सांगतो, भरपूर महिलांचे फॉर्म जे आहेत, फॉर्म हे काय होणार आहेत, अपात्र होणार आहेत. भरपूर महिलांचे फॉर्म अपात्र होणार आहेत. अपात्र होण्याची टांगती तलवार आता महिलांवरती आहे. आणि अपात्र फॉर्म होण्याचं कारण तुम्हाला सांगितलं मी, जे काही निकष आहेत, जरी निकषात तुम्ही बसत नसाल तर तुमचे फॉर्म 100% अपात्र केलं जाणार आहेत. एक सर्वात महत्त्वाची अपडेट होती. ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. लाडकी बहीण योजना असो किंवा इतर योजना असो, जरी काही नवीन अपडेट असेल किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करतो. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं पटापट. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करा. शेजारील घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला आपण भेटू पुढील एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत. आणि लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेसंदर्भात अशाच नवनवीन अपडेटसाठी तुम्ही आपले चॅनलचे व्हिडिओ रेग्युलर पाहत राहा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद. भेटू पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत.